पाहू शकाल याला पण भरपूर मध आहे, एकदम क्वालिटीमध्ये. आत्ता जस्ट दोन काढल्यात आपण. हा खाली आला. आपल्याला 4 आणि घरी जे 2 आहेत ते 6, एकूण 6 मधमाशाचे पोळे सापडलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आम्ही शेताच्या कडेने झाडांवरील मधमाशांची पोळी कशा प्रकारे काढली आणि त्याच्यामधून आपल्याला किती मध मिळालं. त्याचबरोबर तुम्हाला जर ओरिजिनल मध हवं असेल आणि ते तुम्हाला मागवायचं असेल तर ते कशा प्रकारे मागवायचं, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
इकडे पाहू शकाल शरदनी अजून एक मधमाशाचं पोळं काढले, कळकाच्या बेटामध्ये आहे. वरती तुम्ही मधमाशा पाहत असाल आणि मधमाशांना कोणतीही इजा न पोचवता आपण फक्त मधमाशांचं पोळं काढून घेतोय, जे की आपल्या शेताच्या कडेने असतात, ते भरपूर असतात ते. आत्ता आपलं हा तिसरा पोळा आहे, ते याच्यानंतर अजून एक आहे आणि पुढं अजून आहे. कुठला? अरे मध फुटली. अरे मध बघा प्युअरमध्ये, तेव्हा एकदम ओरिजिनल. आणि ही आपण आपल्या घरी लहान मुलांसाठी औषधासाठी वापरत असतो, त्याच्यामुळं उन्हाळ्यात मध काढून ठेवत असतो. पाहू शकाल खोकला वगैरे आल्यावर खायला, आणि एकदम गावरान ओरिजिनल असते. तेव्हा इथे एक आहे, दिसत असेल आपल्याला, झूम केलेलं आहे. आता शरद काढणार आहे, हे पण काढणार आहे. लहान आहे पण आपण वर्षातून एकदाच मध काढतो, त्याच्यामुळे ते काढून ठेवतोय. फुटल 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 शरद. अरे भरपूर मध आहे याला, पण ओढूनच घेतलं डायरेक्ट. मन पाडशील. तेव्हा याची पण मध बघा तुम्ही पाहू शकाल, मध बघा एकदम क्वालिटीमध्ये. आत्ता जस्ट 2 काढल्यात आपण. आणि ही हा
त्याच्या आंबा.
हे बघा, हे आपण औषधासाठी वापरतो, त्याच्यासाठी काढून ठेवतोय. आणि ही सगळी मध आहे ना, ही बाजरीची मध आहे, बाजरीची आणि मल्टीफ्लोरा म्हणून मध आहे, जी सगळ्या फुलांची असते.
मला वाटत इथे उडायला काय कोण.
पाहू शकाल आता आंब्यावर एक आहे, शरदवरती चढून काढतोय. इथं आहे बघा, आता झूम करून दाखवतो मी आपल्याला. हे मधमाशाचं पोळं, शरद गेलाय वरती, इकडनं चाललाय तो. आणि ही परत बसतात ते आपल्या शेताच्याच कडेने बसतात ते, ही काही निघून जात नाहीये. आणि त्याला कुठलीही इजा न करता आपण डायरेक्ट फांदी कापून घेतोय. आणि नवीनच पोळे आहे त्यांचे, त्याच्यामुळे ते बसून राहतात ते आपल्या इथं, जात नाही, शेताची कड सोडून जात नाही. थांबा. पाहू शकाल याला पण भरपूर मध आहे, पाहू शकाल. आता एकूण 4 झाले आपल्याकडे, 5 झाली, घरी 2 ठेवलेत आणि ही 3 असे 5 झालेत. पाहू शकाल अजून आहेत, ती पण काढणार आहे आपण. तर पाहू शकाल मित्रांनो, अजून एक मधमाशी पोळं आहे आणि वरती एकदम भोकरीचं झाड आहे बघा, हे भोकर आहे. वर आहे ते खारुताईचं जे घरटं दिसतंय ना, तेव्हा त्या घरट्याच्या शेजारी आहे बघा हे. आणि शरद चाललाय वर आता. गावाकडं याच पद्धतीने आपण मध काढून साठवून ठेवत असतोय, जेणेकरून जी वर्षभर आपल्याला औषधाला किंवा घरी खाण्यासाठी लागते लहान मुलांना, तर अशा प्रकारेच आपण मधेचं मध काढून साठवण करून ठेवतो. आणि हे मधमाशाची पोळी जी काढतो ही आपल्या शेताच्या कडेलाच बसलेली असतात, ते प्रत्येक वेळेस आपल्या शेताच्या कडेलाच असतात. पाहू शकाल एकदम वरती येते आणि मोठे आहे हे पोळं. आधीचे जे आपण पोळे काढलेत त्याच्यापेक्षा हे मोठे आहे. आ? भरपूर वर येते. पाहू शकाल आता शरद गेलाय जवळ. हे जे आपल्याला खारुताईचं घरटं दिसतं तिथं येते मधमाशाच पोळं. माशा उठायला लागल्यात बघा. हलवतोय आता. हलवल्यानंतर माशा उठतात ते, त्यांना आपण काहीच त्रास धूर वगैरे लावत नाहीये. पाहू शकाल आपल्याला माशा उठताना दिसत असतील बघा. हे बघा भरपूर आहे. आणि याचा जो मधमाशांचा पोळा आहे हा पण नवीन आहे, याला पण मध असणार आहे चांगली.
हाय, ह्याला पण मध्ये इथे ह्या पोळ काढलं, दिसलं असं पोळ आपल्याला. एवढ्या वर गेलेला आहे तो. काढलेला आहे आता पोळ, खाली येतोय. भरपूर मध्ये, भरपूर मध्ये बघा याला पण. आणि ही आपण आपल्या शेताच्याच कडेची काढत असतोय, कारण शेताच्या कडेने असतं ते. शेताच्या कडेने झाडे भरपूर असल्यामुळं मधमाशा पण भरपूर असतात, पोळे पण भरपूर असतात ते. पण पहिलं कसं 30-40 पोळे असायचे, आता एवढे नसतात ते. आता 15-20 तरी पोळे असतात दरवर्षी. आणि तेच काढून आपण ठेवत असतो मग आपल्यासाठी. आणि घरी गेलो मी दाखवणार आहे आपल्याला की आम्ही मध कशा प्रकारे ठेवत असतो. जे की पाठीमागं आपण योग सरांच्या व्हिडिओमध्ये पण पाहिले असेल की 3 वर्ष जुनी मध होते आपल्याकडे. अति बारीक फांदे शर हा खाली यायला लागेल, खाल म्हणून यायला लागेल. पाहू शकाल याला पण भरपूर मध आहे बघा, फुल भरलेलं आहे मधेने. मासे इथंच पाडून घेतो. आणि या पोळ्याची पण भाजी करतात ते पुढं आपल्याला एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेन. पाहू शकाल आपल्याला 4 आणि घरी जे 2 आहेत ते 6, एकूण 6 मधमाशाचे पोळे सापडलेले आहे. पाहू शकाल. आणि मध भरपूर आहे याच्यामध्ये आणि सगळे शरदनी काढलेले आहे बघा, पाहू शकाल. तर आता ही मध आपण औषधासाठी साठवून ठेवत असतो. तर हिची साठवणूक प्रक्रिया, साठवलेली मध मी आपल्याला दाखवतो, गेल्या वर्षीची आहे, कारण ही अजून मध काढून गाळून घ्यावी लागते. तर आता आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला नक्की.
मित्रांनो, तुम्हाला जर असंच ओरिजिनल मध हवं असेल, मधमाशी पालन करायचं असेल किंवा मधमाशांबद्दल काही माहिती हवी असेल तर स्क्रीनवर मी आपल्याला श्वेता मॅडमचा नंबर देतो. श्वेता मॅडम ज्या की मधमाशी पालनामध्ये मास्टर ट्रेनर म्हणून काम करतात ते आणि त्यांच्या स्वतःच्या 5000हून जास्त मधमाशांच्या पेट्या आहेत. तर त्यांच्याकडे तुम्हाला अशाच प्रकारचं ओरिजिनल मध मिळेल, मधमाशी पालनचं प्रशिक्षण मिळेल आणि मधमाशांबद्दल काही माहिती हवी असेल ती सुद्धा त्यांच्याकडनं मिळेल. तर एकदा अवश्य संपर्क साधा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. आणि जसं की मित्रांनो, मी मागाशी आपल्याला सांगितलं होतं की आपण मध अशा प्रकारे साठवून ठेवतोय बॉटलमध्ये, प्लॅस्टिकच्या किंवा काचेच्या बॉटलमध्ये मध साचवून ठेवतो, जे की खोकल्यावर किंवा इतर औषधांमध्ये खाण्यासाठी उपयोगी येतील. लहान बाळाला आपण खायला देतोय. बॉटल थोडी जुनी झालेली आहे, कारण 3-1 वर्ष झालेली आहे या बॉटलला मध ठेवून. आणि ही आतमध्ये मध पाहू शकाल तुम्ही, काळी पडलेली आहे पण मध कधीच खराब होत नाही. कलर थोडासा चेंज झाला आहे, बाकी मध एकदम क्वालिटीमध्ये आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.